नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद live. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सनं. मच्छीमार बांधवांसाठी नुकसान भरपाई पॅकेज जाहीर करू, नितेश राणे यांचं आश्वासन. रत्नागिरी भाजप जिल्हाध्यक्ष राजेश सावंत यांचा तडकाफडकी राजीनामा. आणि वेंगुर्लेत नगराध्यक्ष पदासाठी विलास गावडेंच्या नावाची घोषणा. आता पाहूया सविस्तर बातम्या. आम्ही स्वबळाचा नारा दिला आहे म्हणून ते स्वबळाचा नारा देत आहेत, असं विधान वेंगुर्ला माजी नगराध्यक्ष दिलीप गिरप यांनी व्यक्त केलं आहे.
स्वबळाचा नारा समोरची व्यक्ती देत आहेत याचं कारण असं आहे की आम्ही स्वबळावर लढण्याचं ठरवलेलं आहे, त्यामुळे ते स्वबळाचा नारा देत आहेत. कारण आमची पहिल्यापासूनची भूमिका आहे की भारतीय जनता पार्टीकडे अनेक नगरसेवक आहेत, इच्छुक आहेत आणि हे इच्छुक नगरसेवकांची भरणा एवढे इच्छुक आहेत की आम्ही दुसऱ्यांना दुसऱ्या पक्षातल्या लोकांना उमेदवारी देऊ शकत नाही, कारण आमच्याकडे वीसच्या वीस नगरसेवकांचे उमेदवार आहेत. त्यामुळे समोरचे बिथरलेले असून ते स्वबळाचा नारा देत आहेत.
भाजपच्या माध्यमातून विकासाचं व्हिजन आम्ही घेऊन जाणार आहोत. मी एक सैनिक म्हणून उमेदवारांसोबत उभा राहणार असून घरोघरी प्रचारासाठी जाणार आहे, रणांगणात उतरणार आहे, असं मत भाजप युवा नेते विशाल परब यांनी व्यक्त केलं आहे.
भारतीय जनता पार्टीचा सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आजचा हा अतिशय महत्त्वाच्या बैठकीचा आढावा बैठकीचा कार्यक्रम आहे. त्याचबरोबर सन्माननीय सर्वांचे लाडके महाराष्ट्र राज्याचे देवाभाऊ मुख्यमंत्री साहेब यांच्या आशीर्वादाने आज आमच्या या कोकणचे सुपुत्र सन्माननीय प्रदेश अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब यांचं पहिल्यांदाच सिंधुदुर्गात आणि कोकणामध्ये आगमन होतंय, त्यांचं जंगी स्वागत. दुसरी गोष्ट या ठिकाणी विशेष म्हणजे सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेबांच्या आशीर्वादाने त्यांच्या संकल्पनेतनं आपण एक इमारत उभी करून त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचं एक एक अत्याधुनिक कार्यालय, सुसज्ज कार्यालय आपल्या सर्व जनतेसाठी एक आगळा वेगळा एक कार्यक्रम आज ओपनिंग होत आहे. त्या ठिकाणी विशेष उपस्थिती या सिंधुदुर्ग जिल्ह्याचे आमचे पालकमंत्री सन्माननीय नितेशजी राणे साहेब, या प्रकारे असंख्य कार्यकर्त्यांचा आजचा हा एक चांगला मोठा कार्यक्रम संपूर्ण कोकणासाठी हे कार्यालय आपण ओपन केलेलं आहे आणि त्याचं संकल्पना ही रवींद्रजी चव्हाण साहेबांची आहे. आम्ही नाममात्र आहोत. आम्ही सर्व सैनिक या ठिकाणी एकत्रित येऊन एक चांगला कार्यक्रम करत आहोत.
भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश कोण करतायत या प्रश्नाचं उत्तर असं आहे की सिंधुदुर्ग जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष या प्रश्नाचं उत्तर देतील, कारण हा अंतिम टप्प्यातील शेवटचा प्रश्न आहे. कारण कोणाचा प्रवेश आहे हे मला सुद्धा माहिती नाही. प्रवेश हा वरिष्ठांच्या मान्यतेने, जिल्हाध्यक्षांच्या मान्यतेने त्या त्यावेळी घेतला जाईल. आव्हान देत नाही, कोणावर बोलत नाही. आम्हाला कोणावर बोलण्याची अपेक्षा नाही आणि गरजही नाही. आम्हाला आम्ही सैनिक आहोत जनतेचे, भारतीय जनता पार्टीचे सैनिक आहोत, पण जनतेचे सुद्धा सैनिक आहोत. जनतेने आमच्या बाजूने कौल द्यावा असं आम्ही नक्कीच सांगू. कारण या ठिकाणी सावंतवाडी म्हणा, वेंगुर्ला म्हणा, सर्व नगरपालिका या भारतीय जनता पार्टीच्या नक्की येतील निवडून. याचं कारण असं आहे की आमच्याकडे व्हिजन आहे आणि हे व्हिजन फक्त कागदावर नसून मी स्वतः या रणांगणामध्ये उतरलेलो आहे. मी घर टू घर पायाला भिंगरी बांधून मी सावंतवाडी म्हणा किंवा वेंगुर्ला अनेक ठिकाणी मी फिरणार आहे. कारण मला एकच माहिती आहे की या ठिकाणी रोजगार आणि हॉस्पिटलचा प्रश्न अतिशय गंभीर आहे आणि महत्त्वाचा आहे. आणि आपण कोणावर टीका टिप्पणी करण्यापेक्षा मी मागच्या अनेक प्रेसमध्ये सांगितलं की आपण आपल्या जनतेला काय देऊ शकतो, पुढच्या पाच वर्षात आपण काय डेव्हलपमेंट आणू शकतो. सावंतवाडी बारामती पुण्याच्या दिशेने जायला पाहिजे हे माझी प्रामाणिक भावना आहे. इंदापूरची नगरपालिका बघा आपण, मिरजची बघा, पाठीमागे असलेल्या सर्व नगरपालिका पुढे गेल्याने आपण इथेच आहोत. मी असं म्हणत नाही, कोणावर टीका टिप्पणी करत नाही, पण ती बुद्धिमत्ता असते की बाबा नगरपालिकेला निधी आणि निधीपेक्षा एक प्रायव्हेट सुद्धा निधी असतो, तो निधी आणण्याची क्षमता माझ्यामध्ये आहे, सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेबांमध्ये आहे किंवा नितेशजी राणे साहेबांमध्ये आहे. फक्त यावेळी माझ्यावर बघून किंवा माझ्या या सर्व मंडळींवर पाहून भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक आणि नगराध्यक्ष निवडून येतील, मला याची शंभर नाही एक लाख टक्के इच्छा आहे आणि ती इच्छा नक्कीच संपूर्ण जनता मान्य करेल. वेंगुर्लामध्ये सुद्धा नगरपालिकेमध्ये सन्माननीय गिरब साहेब आहेत माझ्या बाजूला, त्यांनी तर पूर्ण महाराष्ट्राला चांगलं वाटेल असं एक अत्याधुनिक कार्यालय त्यावेळी त्यांनी काढलं आणि नगरपालिका कशी असावी हे वेंगुर्ल्याने दाखवलंय आणि ही नगरपालिकेचा एक डेमो होता. आता याच्या पुढे याच्यामध्ये मी त्यांच्या साथीला आहे, चव्हाण साहेब आहेत, राणे साहेब आहेत, ही सर्व मंडळी एकत्र आल्यानंतर वेंगुर्ला आणि सावंतवाडी अत्याधुनिक कशी होईल याचा नियोजनाचा आराखडा आम्ही काढलेला आहे आणि तो नक्कीच सत्कार सत्कारामध्ये होणार आहे. येणाऱ्या काळामध्ये भारतीय जनता पार्टी ही जगामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये आणि तळ कोकणामध्ये एक नंबर राहणार. बघा, आमच्या सन्मान गिरब सरांनी सांगितल्याप्रमाणे पहिलं म्हणजे प्रवेश कोणाचे होणार हा विषय पक्षाचा आहे. मी सैनिक आहे, मी मी कुठल्या पदावर नाही किंवा कुठेच नाही आहे. मी कार्यकर्ता म्हणून कार्य करतोय. आमचे जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष असतील, सन्मान्य प्रदेश अध्यक्ष साहेब असतील किंवा पालकमंत्री साहेब, हे सर्व ठरवतील आणि ते ठरवल्याप्रमाणे होईल. मुद्दा एकाच गोष्टीचा आहे की आपण डेव्हलपमेंट या विषयावर अतिशय महत्त्वाचा विषय आहे. पत्रकार बंधूंनी सुद्धा रान उठवलं पाहिजे की कोण प्रतिस्पर्धा लावली पाहिजे की कोण इथे डेव्हलपमेंट करू शकतो.
प्रत्येक पक्षामध्ये गिरब साहेब बोलले की चढाओढ आहे, परंतु भाजप पक्षामध्ये असं नाही आहे. एका नगरसेवकसाठी पाच पाच लोक आमच्या पक्षातली लोक इच्छुक आहेत. पाच गुणवले वीस करा, वीस पंच शंभर, शंभर नगरसेवक आमची मंडळी होण्यासाठी इच्छुक आहे. म्हणजे आमच्याकडे एवढे सैनिक आहेत की ही सैनिकांच्या समोर समोरचे पक्ष काहीच नाही आहे. मी तर म्हणतो आमच्या पक्षाची ताकद खूप मोठी आहे, त्यामुळे आम्हाला युती तर हा विषय खूप लांबचा आहे. पण आमच्यात जो एखादा नाराज असेल तर त्या नाराजाला घेऊन कसं लढायचं, म्हणजे आमच्या गर्दीतला एखादा माणूस माणूस ओढून घ्यायचा आणि तो त्याला तिकीट आणि त्याच्या गळ्यात हार घालायचा, म्हणजे आमची ताकद केवढी मोठी आहे ही आपण समजून जायचं आहे. आम्हाला एवढंच म्हणायचं आहे, ही ताकद फक्त आमच्या पक्षाचे झेंडे लावण्यापुरती नाही, तर मी पहिल्या दिवसापासून सांगितलं डेव्हलपमेंट, सर्व पत्रकारांनी पण रान उठवलं पाहिजे की बाबा या ठिकाणी डेव्हलपमेंट जो करेल नगरसेवक, जो चांगला नगराध्यक्ष असेल त्यालाच निवडून द्यायचं. आणि या नगरसेवक आणि नगराध्यक्षांच्या पाठीमागे आणि समोर मी आहे, सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब आहेत, पालकमंत्री नितेशजी राणे साहेब आहेत, हे संपूर्ण वलय आणि विशेष म्हणजे देवाभाऊ आहे. देवाभाऊचा हात आणि ताकद असली तर या सावंतवाडीचा कायापालट हा नक्कीच होणार आहे.
चक्रीवादळ आणि पावसाळी हवामानामुळे मासेमारी बंद असल्यानं मच्छीमार बांधवांना व्यवसाय करता आला नाही. परंतु मच्छीमार बांधवांनी कोणतीही चिंता न करता मत्स्य व्यवसायाला मिळालेल्या कृषीच्या दर्जानं येत्या अधिवेशनात मच्छीमार बांधवांसाठी नुकसान भरपाईचं पॅकेज जाहीर करू असं आश्वासन पालकमंत्री नितेश राणे यांनी दिलंय.
तरी आज दुपारी माझे मत्स्य व्यवसायाचे जे सचिव आहेत खात्याचे, प्लस आमचे मत्स्य कमिशनर जे आहेत, फिशरीज कमिशनर आहेत तावडे, आणि त्यांच्या अंतर्गत असलेल्या सगळ्या अधिकाऱ्यांची बैठक आजच दुपारी घेऊन आलो आहे. आणि मग मी त्यांना असा अभ्यास करायला सांगितलंय की अगर आपण आपल्या राज्यामध्ये आपण मासेमारीला कृषीचा अगर दर्जा दिला असेल आणि आपण आता मासेमारीला शेतकऱ्यांबरोबर अगर तुलना करतोय, मच्छीमारांना अगर शेतकऱ्यांबरोबर तुलना करतोय, त्याच चौकटीमध्ये अगर तुम्हाला आम्ही बघतोय, मग ज्या ज्या जी जी मदत शासन म्हणून आपण शेतकऱ्यांना देतो, मग अवकाळी पाऊस असेल किंवा पूर परिस्थिती असेल, नुकसान भरपाई असेल, काही असो, सगळ्या बाबतीमध्ये आपण शेतकऱ्यांना सगळ्या परिस्थितीमध्ये आपण शासनमधून मदत करतो. असे कुठलीच परिस्थिती नाही आपण त्या पद्धतीने मदत त्यांना करतो. मग आता अगर मच्छीमारांना अगर आपण शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून पाहत असाल तर तुम्ही असा एक रिपोर्ट तयार करा की अगर अवकाळी पाऊस आणि अशा पद्धतीच्या समुद्रामध्ये अगर परिस्थिती आली आणि आम्हाला आमची मच्छीमारी करायचे काळात अगर मच्छीमारी करायला जमलं नाही किंवा निसर्गाने आम्हाला त्या पद्धतीची परिस्थिती निर्माण केली नाही, तर जशी नुकसान भरपाई आपण शेतकऱ्यांना देतो तीच नुकसान भरपाई आपण मच्छीमारांना कशी देऊ शकतो या दृष्टीने.
आपण रिपोर्ट तयार करायला सांगितलेला आहे. जे काय तुम्हाला सवलत तिथे भेटणार आहे ते आतापर्यंत शेतकऱ्यांना तुम्हाला ते काय सवलती भेटायची. या सगळ्या गोष्टी मी का प्रयत्न करतोय, कारण का मला माहिती आहे नुसतं भाषण देऊन नुसतं नुसतं काय उगाच हवेत बोलून उपयोग नाही. खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांच्या प्रमाणे तुम्हाला मोठं करायचं असेल तुम्हाला त्या पद्धतीच्या सवलती पण मला द्यायला लागेल, त्या पद्धतीची त्या पद्धतीचा आधार पण मला द्यायला लागेल. आणि म्हणून त्या पद्धतीचे सगळे निर्णय मी घेत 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 पुढे चाललेलो आहे. म्हणून तुम्ही एक बाबतीमध्ये निश्चिंत राहा. आज जसा आपण कृषीचा दर्जा देऊन दाखवला, मी पहिल्या शेत मी सरकारच्या पहिल्या शंभर दिवसामध्ये मी आदरणीय मुख्यमंत्री साहेबांकडे गेलो, त्यांच्या खा म्हणजे चीफ सेक्रेटरीकडे गेलो. मी वैयक्तिक कधी कॅबिनेट मंत्री चीफ सेक्रेटरीकडे जाऊन कुठलाही जास्त विषय समजवायला बघत नाही, पण मला माहिती होतं की मला हा विषय पास करून कॅबिनेटमध्ये घ्यायचा आहे. मी स्वतः माझ्या सगळ्या आठ नऊ अधिकाऱ्यांना त्यांच्याकडे घेऊन गेलो घेऊन गेलो आणि त्यांना सांगितलं की साहेब ह्या गोष्टी झाल्या पाहिजे, मला कुठल्याही पद्धतीने हा निर्णय तुम्ही करा. आणि त्या पद्धतीने मी तो निर्णय करून घेतलेला. हे तुम्हाला का सांगतोय, जेणेकरून तुम्हाला कळलं पाहिजे की तुमच्या माणसाचं कॅबिनेटमध्ये वजन किती आहे, हे सांगण्याचा मी प्रयत्न करतोय. म्हणून आज ज्या गोष्टी तुम्हाला मी सांगून जाईल की आपल्याला नुकसान भरपाई पाहिजे कारण तुमचा अधिकार आहे. अहो हीच ते वेळ आहे आमच्या खिशामध्ये घरामध्ये काहीतरी आम्ही घेऊन जाऊ शकतो, हीच तर हाच तो सीझनचा वेळ असतो. ह्याच्यानंतर कधी व्हायचा सीझन आम्हाला आम्हाला थोड्या आठवड्या दर आठवड्यामध्ये समुद्राची परिस्थिती बदलते, बाजारपेठाची परिस्थिती बदलते. आता अगर आम्हाला समुद्रामध्ये जायला मिळणार नाही तर आम्ही जायचं कधी? आणि तेव्हा अगर निसर्गामुळे अगर आम्हाला संधी भेटत नसेल तर सरकार ही व्यवस्था ही तुमच्यासाठी निश्चित पद्धतीने उभी राहील, हा विश्वास तुम्हाला मी आजच्या निमित्ताने देऊन जातो. व्यवस्थित पद्धतीने आपण अभ्यास करू, बाबा कसा नुकसान भरपाई दिली पाहिजे, कोणाला कुठल्या त्या निकषामध्ये बसवायचं, त्याला सरसकट द्यायची असेल ती कशी द्यायची, हे सगळ्याचा अभ्यास करू. डिसेंबरचं अधिवेशन येत आहे बघा, तीन डिसेंबरला चार डिसेंबरला निवडणुका नगरपालिकेच्या संपतील, आठ डिसेंबरला आमचं नागपूरला अधिवेशन. तेव्हा मुख्यमंत्री साहेबांशी बोलून तेव्हा नुकसान भरपाईचा प्रस्ताव कसा आणू कसा आणता येईल यावर तुमचा माणूस काम करेल, ह्याच्यामध्ये तुम्ही निश्चिंत राहा. याच्यावर आपण मार्ग काढायचा म्हणजे एकशे एक टक्के काढायचा, त्याच्यामध्ये काही दोन परिणाम. मी तुमच्या बाजूचा आहे आणि तुमची भावना ही माझी भावना करून मी सरकारकडून करून घेणार आहे. आज तुम्हाला या निमित्ताने मी तुम्हाला सांगतो.
तिलारी घाटमार्गे गोव्याला गोमांस वाहतूक करणारा टेम्पो चंदगड पोलिसांनी पकडून दोन जणांना ताब्यात घेत कारवाई केली आहे.
गोमांस वाहतूक करणारा टेम्पो घाटमाथ्यावर बंद पडल्यानं हा प्रकार उघडकीस आला. भाजीपाला व इतर मालवाहतुकीच्या नावाखाली गोमांस वाहतूक होत असल्याचा आरोप अनेकांनी केला होता. निनावी फोन करून चंदगड पोलिसांना फोन करून ही माहिती दिली. यानंतर चंदगड पोलिसांनी टेम्पो तसंच दोन जणांना ताब्यात घेतलं.
आपल्या या पक्षामध्ये सहभागी होत आहेत. त्यांचं स्वागत करण्यासाठी मी सर्वच मान्यवरांना विनंती करतोय. विक्रांतजी सावंत, त्यांच्यासोबत संजय कानसे. सन्माननीय विक्रांत सावंत भारतीय जनता पक्षामध्ये आज प्रमुख अतिथींच्या समेत प्रवेश करतायत. यानंतर श्री मायकल डिसोजा.
भाजपचे दक्षिण रत्नागिरी जिल्हाध्यक्ष राजेश सावंत यांनी जिल्हाध्यक्षपदाचा राजीनामा आज दिल्यामुळे राजकारणात खळबळ उडाली आहे. नगरपालिकेच्या निवडणुका घोषित झाल्या आणि त्याच्या दुसऱ्याच दिवशी सावंत यांच्या राजीनाम्यामुळे भाजपा प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी रत्नागिरी शहराचा दौरा रद्द केला. सावंत यांची विवाहित कन्या व उबाठाचे उपनेते माजी आमदार बाळा माने यांच्या सुनबाई शिवानी मिहीर माने या नगराध्यक्षपदाची निवडणूक लढवण्याची शक्यता असल्यानं हा राजीनामा दिल्याचं सावंत यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं आहे. भाजपाचे प्रदेशाध्यक्ष खेड चिपळूण दौऱ्यावरती होते. तिथून ते दुपारी दोन वाजता रत्नागिरी शहरात पदाधिकारी बैठकीला उपस्थित राहणार होते. परंतु चिपळूण येथे सावंत यांनी राजीनामा दिल्यानं एकच खळबळ उडाली. निरनिराळ्या चर्चा नाक्यानाक्यावरती सुरू झाल्या. दरम्यान दुपारी या राजीनामा नाट्यानं रवींद्र चव्हाण यांनी दौरा रद्द करून चिपळूणातून थेट रत्नागिरीत विमानतळ गाठलं. तेथे भाजपा पदाधिकाऱ्यांनी भेट घेतली. यावेळी राजेश सावंत यांनी पत्रकारांशी संवाद साधला. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते बाळा माने यांची सून ही भाजपचे जिल्हाध्यक्ष राजेश सावंत यांची मुलगी आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत बाळा माने यांनी आपल्या सुनेला नगर परिषदेच्या निवडणुकीत थेट नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीसाठी उभे करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे महायुतीच्या बैठकीत यावरती वारंवार चर्चा होणार. आपल्यामुळे पक्ष अडचणीत येऊ नये यासाठी मी राजीनामा दिल्याचं राजेश सावंत यांनी पत्रकारांशी बोलताना स्पष्टपणे सांगितलं. माझी मुलगी शिवानी माने ठाकरे गटातून रत्नागिरी नगराध्यक्षपदासाठी उमेदवार असणार आहे. अशावेळी मी भाजपच्या जिल्हाध्यक्षपदावरती असणं योग्य वाटत नाही. माझी ही अडचण पक्षाच्या वरिष्ठांच्या कानावरती घालून मी या पदाचा राजीनामा दिला आहे. मी पक्षात नाराज नाही, यापुढे पक्षासाठी काम करत राहणार आहे असंही त्यांनी सांगितलं. दीपक केसरकर यांनी गेल्या वर्षभरात साडे सोळा कोटींचा निधी आणला आहे. शहरातील जनता ही सुज्ञ आहे.
विकास कोण करणार हे येथील जनतेला माहीत आहे, त्यामुळे कोणी किती विकासाच्या बाता मारल्या तरी आम्हाला त्याचा फरक पडत नाही, असं मत शिवसेना जिल्हा प्रमुख संजू परब यांनी व्यक्त केलं आहे.
आताच घोषणा झाली की दोन डिसेंबरला मत नगरपालिकेचं मतदान होईल. मी फक्त सावंतवाडी नगरपालिकेबद्दल बोलतो आणि तीन तारीखला रिझल्ट आहे. मी पहिल्यांदा सांगू इच्छितो की आमचे वीसही उमेदवार तयार आहेत, नगराध्यक्षाचा उमेदवार सुद्धा तयार आहे. आणि मी परत एकदा सांगतो की आम्ही स्वतंत्र लढणार आहोत. आम्हाला महायुतीची युतीची गरज नाही. आम्ही सक्षम आहोत आणि आम्ही वीसशे वीस सीट आणि आमचा नगराध्यक्ष निश्चितपणे येईल. आणि केसरकर साहेबांबद्दल मला बोलायचं होतं. केसरकर साहेब काही गोष्टी बोलत नाहीत, ते मलाच बोलावे लागते. कारण केसरकर साहेबांनी एका वर्षात जवळपास साडेसोळा कोटी रुपये या सावंतवाडी शहरासाठी दिलेले आहेत. ते मुद्दा म्हणून तुम्हाला वाचून दाखवतो की एवढा विकास काम करून एवढा पैसा आणून ते कधी मोठेपणा घेत नाही. पण काही गोष्टी शहराला पण कळायला पाहिजेत की केसरकर साहेब काय काम करतात ते. म्हणून मुद्दाम सांगतो, योगा सेंटरला पहिल्यांदा अडीच कोटी आणले होते आणि वरच्या इमारतीला परत अडीच कोटी आणले, म्हणजे जवळजवळ पाच कोटी. हे जे पी डब्ल्यू डी आहे माझ्या समोरचं, तो जो पॅसेज आहे पूर्ण गोल तलावा याच्या खाली, गडग्याच्या खाली राजवाड्याच्या तिकडे म्युझियमसाठी दीड करोड रुपये मंजूर झालेले आहेत. तुम्हाला माहिती आहे मटन मार्केटसाठी परत तीन कोटी रुपये एकूण आहेत. मोती तलाव जो आहे, जो आंब्याचं झाड आहे, ते जांभळीचं झाड आता पडलेलं आहे, तिथं त्या सुशोभीकरणासाठी एक कोटी तीस लाख आलेले आहेत. सावंतवाडी रस्ते व गटार याच्यासाठी दीपकभाईंनी खास तीन कोटी आणले, ते फक्त त्या त्या तिकडच्या आमदारांनाच मिळतात. सावंतवाडी जे तलावाचे फुटपाथ आहे याच्यासाठी साठ लाख रुपये फुटपाथसाठी आता मंजूर आहेत, ती सुद्धा कामं आता सुरू होतील. आणि सावंतवाडी शहरात जे ओपन प्लेसेस आहेत, जे जेव्हा बिनशेती करतात, प्लॉटिंग करतात, काही ओपन प्लेस सोडावे लागतात, ते डेव्हलपमेंटसाठी पन्नास लाख रुपयाची तरतूद झालेली आहे. आणि समाज मंदिरकडे जे बाबूला काय म्हणतात चाळ आहे, त्याच्यासाठी चाळीस लाख आहेत. आणि जे फायर स्टेशन जे आता बांधलं गेल्या वर्षी, त्याच्यावरती एक कोटीची प्रशासकीय इमारत, त्याची सुद्धा दीपकभाईंनी पैसे मंजूर करून आणले. त्याच्यावर कार्यालय आणि जो कारंजा आहे तो तीन कोटी काहीतरी तीस लाख, तीन कोटी तीन कोटी तीस लाखाचं काहीतरी कारण जे दहा लाखाचं इथं तिथं होईल, ते जवळजवळ साडे सोळा.
उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेकडून सावंतवाडी नगर परिषद निवडणूक ताकदीने लढवणार असून वीस नगरसेवक व नगराध्यक्षांची एक जागा अशी तयारी केली आहे. महाविकास आघाडीच्या बाबतचा निर्णय वरिष्ठ घेणार आहेत, त्यांना सोबत घेऊन जाण्याची आमची इच्छा आहे. नगराध्यक्षाची जागा लढवण्यासाठी आम्ही आग्रही असून सीमा मठकर आमच्या उमेदवार असतील अशी घोषणा संघटक निशांत तोरसकर यांनी केली आहे.
अजून प्रवेश व्हायचा आहे. आजच ही सुरुवात झाली आणि नाव जाहीर केलं. मी गेल्या सोळापासून इच्छुक होती, पण काही कारणास्तव काय माहीत नाही कशासाठी मला तिकीट दिलं गेलं नाही. मी तेव्हा अपक्ष राहिले, पण आता हे गेला एक महिना ह्यांची मला जवळजवळ एक महिना हे मला खूप विनंती करतायत. मग मी यांच्या विनंतीला मान देऊन म्हटलं, जो माझ्या दारी माझी कुवत ओळखून आलाय त्याला आपण मान द्यावा आणि सासऱ्यांचे आशीर्वाद आणि त्यांच्या समाजवादीचा वसा घेऊन मी आता पुढे वाटचाल करते. बघू आता माझ्याबरोबर कोण कोण येतात, सगळ्यांच्या कानावर घालायचं आहे. आज ही पहिलीच प्रेस आहे माझी, त्यामुळे अजून मी बहुतेक जणांच्या कानावर हे जायचं आहे. बघू काय काय होतं. मिहीर मठकर हा जरी माझा मुलगा असला तरी तुर्तास तो रेल्वे टर्मिनसचा मुद्दा घेऊन समाजसेवा या विषयावर तो बोलतोय. सध्या त्याचा राजकारणाशी काहीही संबंध नाही आहे आणि त्याला राजकारणात आणू नये, कारण तो सर्व पक्षीय सगळ्यांच्या मदतीने तो जो त्याने वसा घेतलेला आहे टर्मिनसचा, ते त्याला पूर्ण करू दे. सध्या त्याचा राजकारणात काही हे नाही आहे असं मला वाटतं. म्हणजे मला सांगायचं आहे, जरी तो माझा मुलगा असेल तरी.
प्रवेशाचा कार्यक्रम करणार आहोत. आज हे काय आहे की फार कमी दिवसाचा टायमिंग दिलाय निवडणुकीचा, त्याच्यामुळे लोकांमध्ये चेहरा जाणं आजची गरज होती की लोकांची मतं ठरून दे. त्याच्यासाठी आम्हाला आज घाई गडबडीने हे आणावं लागलं की बाबा आमचा चेहरा आहे. म्हणजे काय होतं की नगरसेवकाला सुद्धा आमच्या फिरताना सांगता येतं की आमचा वरचा चेहरा हा आहे, कारण नेतृत्वाकडे बघूनच आज खालचा मतदार जो आहे तो नगरसेवकाला मतदान करतो. त्याच्यामुळे तसं सक्षम अगदी जनमानसातलं लोकमान्य असं नेतृत्व आम्हाला सीमाताईंचं वाटतं. त्याच्यामुळे त्याचा नक्कीच फायदा आमच्या इतर उमेदवारांना होणार आणि आमची यावेळी सत्ता बसणार आहे. आणि यांचा जे काय आपसातलंच त्यांचं राजकारण आहे त्यांचं तर आपसातच राहणार आहे आणि नगरपालिकेची सत्ता ही शंभर टक्के सावंतवाडीचा मतदार हा आमच्या पारड्यात टाकणार आहे.
मिहीर मठकर
दुलारी रांगणेकर आहेत. प्रभाग क्रमांक चार मध्ये प्रभाग क्रमांक चार मध्ये समीरा खलील आहेत. प्रभाग क्रमांक पाच मध्ये आमच्या कृतिका रांगणे कृतिका कोरगावकर आहेत. त्यानंतर प्रभाग क्रमांक दहा मध्ये आमच्या महिला शहराध्यक्ष श्रुतिका दळवी आहेत. त्यानंतर मी स्वतः प्रभाग क्रमांक तीन मधून इच्छुक आहे. उमेश कोरगावकर प्रभाग क्रमांक पाच मधून इच्छुक आहेत. शेखर सुभेदार आमच्या प्रभाग क्रमांक एक मधून इच्छुक आहेत. त्यानंतर आमचे शहर अध्यक्ष शैलेश गौंडळकर आहेत, हे प्रभाग क्रमांक सहा मधून इच्छुक आहेत. याच्या व्यतिरिक्त सुद्धा काही आम्ही सगळ्या सीट काढलेल्या आहेत, पण काही गोष्ट काही बाबींसाठी आम्ही ते आज जाहीर नाही करू शकत, कारण बरेच काही खेळ चालू आहेत, समोरच्या यांचे दबाव आणण्याचा प्रयत्न चालू आहे. त्याच्यामुळे आम्ही ते पुढच्या पुढच्या टप्प्यामध्ये बाकीचे उमेदवार आम्ही समोर आणू.
दबाव कोणाकडनं?
हा,
दबाव कोणाकडनं?
इतर पक्षांकडून
इतर पक्षांकडनं.
शिवसेनेत कायम मुद्दा राहिला तो आयात उमेदवार.
आणि आज काय झालंय तुम्हाला स्पष्ट सांगायचं तर, जनता दलाचं जे केडर होतं, म्हणजे जनता दल समाजवादी पक्षाचा जो एक कार्यकर्ता बेस होता, हा असाच आहे, सुप्तावस्थेत आजही आहे सावंतवाडीत.
त्यांची मतं आहेत,
काय त्यांची मतं आहेत, पण हे गेल्या कित्येक वर्षात जाणून बुजून दाबलं गेलेलं आहे, हळूहळू संपत गेलेलं आहे. म्हणजे पूर्वी सत्ता होती आणि हळूहळू मग दोन सीट लढवा, तीन सीट लढवा, एक सीट लढवा, इथपर्यंत आलं. स्वतः त्या उमेदवारी मागत होत्या गेल्या वेळी दोन हजार सोळाला नगरसेवकचं सुद्धा तिकीट दिलं नाही, अपक्ष लढवायची पाळी आली. म्हणजे आज हे किती दुर्दैव आहे की दोन जे आमदार राहिलेल्या घरातली व्यक्तीला तुम्ही तिकीट देऊ शकत नाही. आणि मुळात एक सांगतो, आम्ही वैयक्तिक टीका टिप्पणीवर ही निवडणूक लढवणार नाहीये. आम्ही विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक लढवणार, आम्ही लोकांच्या समस्यांच्या मुद्द्यांवर निवडणूक लढवणार. आम्हाला कोणावर वैयक्तिक टीका टिप्पणी करायची नाही, ते आपापसात करतात, त्यांची त्यांना करून दे. नाही, अजून आमचा पुढची प्रचाराची दिशा ठरायची आहे, कशी प्रचार यंत्रणा राबणार आहे, काय चालू आहेत डिस्कशन.
उमेदवारी अर्ज कधी दाखल करणार?
उमेदवारी अर्ज आम्ही तारीख ठरवलेली नाही, पण आम्ही सगळ्यांची वरिष्ठ कोण नेते येणार असतील काय असतील त्यांची वेळ घेऊन मग त्याच्याप्रमाणे प्रत्येकाचे काही स्वतःचे काही असतात की कधी तारीख हे करायची, त्याच्याप्रमाणे आम्ही बोलू.
तारीख ठरवतात.
उमेदवारीवरनं वाटाघाटी काय मित्रपक्षांसोबत?
सध्या तरी आमच्याकडे कोणी अप्रोच झालेलं नाहीये. सध्या तरी समन्वयकाची भूमिका निभावताना कोण दिसत नाही, म्हणजे त्यांच्याकडूनही आमच्याकडे कोण अप्रोच झालेलं नाही की बाबा आमच्या या सीट आहेत, बाबा आम्ही इथे लढवणार आहे, असं कोणी आमच्यापर्यंत तरी आलेलं नाहीये. त्याच्यामुळे ज्यावेळी येतील त्यावेळी बघू. सध्या तरी आम्ही आमची माणसं घेऊन समोर चाल चालणार आहे.
नाही, विधानसभेचा विषय आता संपलेला आहे, त्याची चर्चा संपवलेली बरी. आम्ही त्यांना सांगितलेलं दिल्या घरी सुखी राहा म्हणून. आम्ही आमचं काम सुरू ठेवलं. जे कोणी जातील त्यांना जाऊन दे, मतदार कुठे हललेला नाहीये. नेते जात असतील त्यांच्या स्वार्थासाठी जात असतील, त्यांच्या अडचणीसाठी जात असतील, त्यांचा प्रश्न आहे. आमची टीम तर एकत्र आहे, मतदार आमच्या सोबत आहे. आज विनायक राऊतांना ज्यावेळी नारायण राणे खासदार झाले, खासदारकीच्या इलेक्शनला फक्त नारायण राणे दीडशे मताचं लीड मिळालंय, त्यावेळी पण पैशाचं वाटप झालं, त्यावेळी फक्त दीडशे मताचं लीड मिळालेलं आहे. पाच हजार शंभर मतं यांना मिळाली विनायक राऊतांना, पाच हजार दोनशे पन्नास मतं नारायण राणेंना मिळाली. कालच्या इलेक्शन मधलं स्वतः दीपकभाई असताना सुद्धा शहरामध्ये आम्हाला जवळपास चार हजार मतदान झालंय. आज आमची ज्यावेळी सक्षम टीम उभी राहील त्यावेळी आम्ही नक्कीच रेसमध्ये असणार आणि यावेळी सावंतवाडीकर बदल घडवून आणणार हे निश्चित आहे. त्याच्यामुळे आम्ही पूर्ण ताकदीने या निवडणुकीत लढणार आहे आणि हे जे घाणेरडं राजकारण पैशाचं जे चालू आहे ते आम्ही मोडीत काढणार आहे आणि याला आमचा सावंतवाडीकर साथ देणार आहे.
आमचे दिवसभरातले सर्व.
आगामी नगरपालिका निवडणुकीत स्वबळावरती लढण्याची पूर्ण तयारी काँग्रेसची असून मतदारांची सुद्धा तीच इच्छा आहे. जिल्ह्यात प्रत्येक शहरात त्या ठिकाणच्या वातावरणाचा, परिस्थितीचा अभ्यास करून ही निवडणूक कशी लढवायची याचा निर्णय घेण्यात येईल, अशी प्रतिक्रिया राष्ट्रीय काँग्रेसचे प्रभारी जिल्हाध्यक्ष विलास गावडे यांनी वेंगुर्ला येथे पत्रकार परिषदेत दिली.
आमची वेंगुर्ला शहर जसं आजपर्यंत आपण कीर्तिवान झालो त्याप्रमाणे उद्याच्या निवडणुकीत शांतताप्रिय अशी निवडणुकीचा पॅटर्न पूर्ण महाराष्ट्रात, देशात आम्ही दाखवून देणार आहोत की वेंगुर्ला शहरामध्ये कशा पद्धतीने मैत्रीपूर्वक लढत लढली जाते. त्याचं एक उदाहरण वेंगुर्ला असं. त्याप्रमाणे आता जे आमचे उमेदवार आहेत, प्रायमरी स्टेजवर जे उमेदवार आम्ही जाहीर केले, सतेज मयेकर आहेत, हे काँग्रेसच्या हात निशाणीवर उभे आहेत. त्यानंतर चेतन कुबल आहेत, ते हात निशाणीवर उभे आहेत. विधाता सावंत आहेत, हे आमचे माजी नगरसेवक आहेत. प्रकाश डिचोलकर गटनेते आहेत, तर त्यांनाही उमेदवारी दिलेली आहे. आणि टप्प्याटप्प्याने ज्या महिला आहेत, ज्या इतर नगरसेवक आहेत, ते जे आहेत लवकरात लवकर होतील आणि त्यासाठी तुम्हाला त्यात सहभागी करून घेतलं जाणार.
जे समजा आता परिस्थिती सोबत
लढण्याची आमची आज काँग्रेस पक्षाची पूर्ण तयारी आहे आणि त्याबरोबर मतदारांची पण इच्छा तीच आहे की आम्ही स्वबळावरच लढवतो.
तुम्ही आता जिल्हा अध्यक्ष आणि प्रभारी अध्यक्ष.
त्या ठिकाणी आम्ही काय केलं, ज्या ज्या स्थानिक नेते आहेत, ज्या आता वेंगुर्ल्यामध्ये आम्ही केली, आम्ही लोकांनी सहभाग घेतला, त्याप्रमाणे इतर मालवणमध्ये आहे, कणकवलीमध्ये आहे, सावंतवाडीमध्ये आहे, मग त्या लोकांना, स्थानिकांना आम्ही तिथे तयारी दर्शवायला सांगितली. जर तुम्ही तुमची तयारी असेल स्वबळावर लढण्याची तर आपण स्वबळावर लढू, नपेक्षा मैत्रीपूर्वक लढायची असेल तर मैत्रीपूर्वक लढू, किंवा आघाडी युती करून लढायची असेल तर त्या पद्धतीने त्या ठिकाणच्या वातावरणावर अवलंबून आहे, त्याप्रमाणे आपण निश्चित त्या ठिकाणी निवडणूक लढू. म्हणजे असं नाही की तिन्ही ग्रामपंचायत नगरपंचायत आहे त्या ठिकाणी पण काँग्रेसचे उमेदवार निश्चितपणे उभे राहतील.
वेंगुर्ला नगर परिषदेच्या आगामी निवडणुकीसाठी राष्ट्रीय काँग्रेसकडून नगराध्यक्षपदाचा अधिकृत उमेदवार म्हणून विलास गावडे यांच्या नावाची घोषणा करण्यात आली आहे. तर काही जागांसाठी नगरसेवक पदाच्या उमेदवारांची घोषणा इर्शाद शेख यांनी आज वेंगुर्ला येथे पत्रकार परिषदेत केली आहे.
नगर परिषदेच्या आणि नगरपंचायतीच्या महाराष्ट्रातल्या निवडणुकांचं बिगुल कालच वाजलेलं आहे. त्यात वेंगुर्ला नगर परिषदेची निवडणूक होणार आहे. त्यासाठी काँग्रेस पक्षाचे उमेदवार म्हणून विलास गावडे यांचं नाव आम्ही आज जाहीर केलेलं आहे. आज अनौपचारिक जरी आम्ही जाहीर केलं तरी वरिष्ठांकडून आम्हाला हिरवा सिग्नल मिळालेला आहे की विलास गावडेच काँग्रेस पक्षाचे वेंगुर्ला नगर परिषदेचे उमेदवार असतील. अधिकृत घोषणा वरिष्ठाकडून प्रदेश पातळीवरून लवकरच होईल, परंतु यात कोणताही बदल होणार नाही. विलास गावडे हेच आमचे उमेदवार आहेत.
वेंगुर्ला नगर परिषदेचा विचार करता जे काही मित्रपक्ष आहेत त्याबाबत कशी लढत होणार होणार आहे, नगरसेवक पद आहेत किंवा त्याबाबत काय सांगाल?
नगरचे उमेदवार तर आपण आता जाहीर, नगराध्यक्षाचा उमेदवार आपल्याला सांगितलेलंच आहे, त्यामुळे नगराध्यक्षाचा उमेदवार हा विलास गावडेच असतील. पण नगरसेवक जे आहेत इथे चेतन कुबल आहेत, सतेज मयेकर आहेत, विधाता सावंत आहेत, प्रकाश डिजोलकर आहेत, हे आपल्या हात चिन्हावर लढणारेच उमेदवार आहेत. ज्या ठिकाणी तडजोड होऊ शकेल तिथे करू, मैत्रीपूर्ण लढती करू. पण आमचा एकच उद्देश आहे ही निवडणूक लढवण्याच्या मागे की या नगर परिषदेला चांगलं सुशासन मिळालं पाहिजे, लोकांच्या मनात असलेली नगर परिषद ही लोकांना मिळाली पाहिजे, लोकांच्या समस्या सुटल्या पाहिजेत. त्यामुळे आमची सत्ता आल्यानंतर नगर परिषदेमध्ये ज्या काही गोष्टी करायच्या आहेत त्या या नगरीच्या नागरिकांना विश्वासात घेऊन त्यांच्या सूचनांचा आदर करून टाटा कन्सल्टन्सीसारख्या एजन्सीला घेऊन एक ब्लू प्रिंट तयार करू चांगल्या विकासाची आणि वेंगुर्ला नगरातल्या नागरिकांना ज्या पद्धतीचं वेंगुर्ला शहर पाहिजे त्या पद्धतीचं शहर बनवण्याचा आमचा उद्देश आणि उद्दिष्ट आहे.
शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. मच्छीमार बांधवांसाठी नुकसान भरपाई पॅकेज जाहीर करू, नितेश राणे यांचं आश्वासन. रत्नागिरी भाजप जिल्हाध्यक्ष राजेश सावंत यांचा तडकाफडकी राजीनामा. आणि वेंगुर्लेत नगराध्यक्ष पदासाठी विलास गावडे यांच्या नावाची घोषणा. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज, कोकणचा नंबर वन महा चॅनल kokansad live. धन्यवाद.